पक्षात या घ- घटनेमागे अ, वांद्र्यांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत अ, जे कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या अ, खरं तर अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संबोधित दिलेलं आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्या- त्यांना तुमची त्यांच्या पोटात अ, पोटशूळ उठलेलं आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज अ, अ, गोळी मारलेली आहे.
राऊतांनी देखील पाठिंबा दिल्यासारखं त्यांना ट्विट केलेलं आहे.
नाही, राऊतांकडे पहिलं आलं कसं काय? राव माझं तर स्पष्ट मत आहे की हे राऊतांनीच केलेलं आहे. कुणाल कामरा हा फक्त मोहरा आहे, त्याचा मोहरा आहे. कु- कुणाल कामरा हा मोहरा आहे.
काय कारवाई करावी, काय मागणी केलेली आहे पोलिसांनी?
ना कुणाल कामराला जर अटक केली नाही तर त्याला आम्ही महाराष्ट्रभर फिरून देणार नाही. कुठच्याही कायदा सुव्यवस्थेची जर झा- झाला तर त्याची आम- त्याचा अं, शिवसैनिकांवरती खापर फोडू नये, कारण शिंदे साहेब अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. ठाण्याचे नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. आणि त्यांनी जी लाडक्या बहीण योजना आणली किंवा इतर लोकांना त्यांनी जी मदत केली, त्यांचा जो चढता आलेख पाहता सगळ्यांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे. बऱ्याच लोकांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे की यांना कुठेतरी डॉमिनेट करा म्हणून हे सगळे थेरं चाललेली आहेत.
अ, भाऊ, एकंदरीत अ, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत यांनी पाठिंबा दिलेला आहे. अशा अशा पॉडकास्टला पाठिंबा देत आहे कुठेतरी.
सगळ्यात पहिली गोष्ट, दिशा सॅलियन प्रकरणाला कुठेतरी लक्ष वळवण्यासाठी हे खास करून भांडूपचा तो संजय राऊत यांनी पैसे देऊन सुपारीबाज काना कुणाल कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष दिशा सॅलियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्राकडे दुसरीकडे वळवलं जावं ह्या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार. शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि अडीच वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सॅलियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष ह्या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं ह्या एकमेव कारणासाठी ह्या सुपारीबाज कुणाल कामराची ही पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आणि गनिमी कावा कसा खेळायचा ते आम्हा शिवसैनिकांना कोणी शिकवायची गरज नाही. आणि संजय राऊत साहेब, हे तुमची थेरं आता बंद करा, समजलं की नाही? आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये. तुम्ही शिवसेना संपवली, सगळं संपवलं, आता तुम्हाला अजून काय करायचंय? तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये टाकायचं आहे काय? काय कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं? बंद करा. आणि या अशा सुपारीबाज कुणाल कामरापासून आम्ही घाबरणार, आमचं लक्ष विचलित होणार नाही. आम्ही जेव्हा समाधानी हो, जेव्हा आम्ही त्याला फटफटत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखवून खेचून मारू आम्ही त्याला.
कुणाल कामराचा स्टुडिओ देखील तोडण्यात आलेला आहे, त्या शिवसैनिकांवर गुन्हे देखील दाखल झालेले आहे. खार
आता हे तो सिर्फ झाकी आहे, आमच्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादाला कोणी लागायचं नाही. एकनाथ शिंदे अंगार आहे, बाकी कोणी मध्ये लागायचं नाही. त्यांच्यावर त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून अख्ख्या महाराष्ट्रातील देशातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे तमाम लाडक्या बहिणींसाठी केलेलं कार्य, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी केलेलं काम कोणीही विसरू शकत नाही. म्हणून तुम्ही अशी थेरं करणं बंद करा.
तर कारवाई झाल्यानंतर पुढचं पाऊल कसं असणार आहे? अधिवेशन सुरू आहे, जर तो सापडला नाही तर?
सगळ्यात सगळ्यात
कुणाल कुणाल कामराला तर शिक्षा होणारच, पण याच्या पुढे आत्ता सांगून ठेवतो तुमच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या विरुद्ध कोणी वाकडं नजर बघेल तर आम्ही त्यांचे डोळे काढल्याशिवाय राहणार नाही.